नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा उषा फॅशनमध्ये आपल्या सर्व यूट्यूब फॅमिलीतल्या मैत्रिणींचं आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला थ्री पीस कटोरी जे आहे म्हणजे प्रिन्स कट जे आहे त्याला आपल्याला टीच कसं करायचं आहे हे सर्व तुम्हाला आज मी माहिती सांगणार आहे. याचा कटिंगचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर ते तुम्ही जाऊन पाहू शकतात किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकही देईन, तिथे जाऊन तुम्ही लिंकवर टच करून पाहू शकतात, जेणेकरून तुम्हाला जास्त वेळ हुडकायची गरज लागणार नाही. त्यासाठी लिंकवर जाऊन तुम्ही पाहिला तर तुम्हाला खूप साऱ्या ब्लाऊजचे माहिती मिळत असते. तर इथे पाहू शकतात मैत्रिणींनो, तर अशा प्रकारे आपण हे पूर्ण अस्तर जे आहे ती जॉईंट करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याला कशा प्रकारे टीच करायचं आहे किंवा क्रॉसपट्टी कशा प्रकारे लावायचं आहे हे सर्व जे पुढचा पार्ट आहे तो आपण टीच करणार आहेत. आणि बॅक साईडचा जो आहे तो मी इथे तयार करून घेतलेला आहे, पाहू शकतात या साईडला. तर आपण या पद्धतीने आज आपल्याला हा ब्लाऊज टीच करायचा आहे. तर हे जे आहे ते असे समोरासमोर पार्ट ठेवून घ्यायचे आहे दोन्ही साईडचे. हे पहा, अशा प्रकारे हे पार्ट जे आहे ते असे समोरासमोर ठेवून घ्यायचे आहेत. ही भाग जो आहे तो साईड पीसला येऊ द्यायचा आहे, हे जो आहे तो गळ्याचा भाग पुढ पुढच्या पुढच्या साईडला येऊ द्यायचा आहे आणि याला आपल्याला अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायचं आहे, पाहू शकतात या पद्धतीने. आणि नंतर आपल्याला जसं कटोरी ब्लाऊजला क्रॉसपट्टी लावत असतात तशीच आपल्याला जॉईंट करून घ्यायचं असेल. कटोरी ज्या साईडने आपण इकडच्या साईडने अगोदर जॉईंट करत असतात तसंच आपल्याला ही बी साईड आपल्याला इकडच्या साईडने जॉईंट करायचं आहे, ही बाजू जी आहे ती खालच्या साईडने जॉईंट करायचं आहे. तर या पद्धतीने मी जॉईंट करून घेते. माझ्या चॅनलवर नवीन कोणत्या मैत्रिणी जोडल्या गेल्या असतील त्यांनी सबस्क्राईब केले नसेल तर आणखी सबस्क्राईब करून घ्या आणि माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ तुम्हाला काही जर प्रश्न विचारायचे असतील तर कमेंटद्वारे विचारू.
या पद्धतीने तयार झालेले आहेत. आता आपण याला क्रॉसपट्टी जी आहे ती जॉईंट करून घ्यायची आहे. क्रॉसपट्टी लावताना आपल्याला या साईडने अशी ठेवून घ्यायची आहे, गोल भाग जो आहे तो, आणि या साईडने असा ठेवून घ्यायचा आहे. आणि अस्तरची जी क्रॉसपट्टी आहे आपली ती आपल्याला खालच्या साईडने जॉईंट करून घ्यायची आहे. हा गोल भाग जो आहे तो खालच्या साईडने असा ठेवून घ्यायचा आहे आणि या साईडचा पण आपल्याला अशा प्रकारे ठेवून घ्यायचा आहे. आणि अगोदर इथून टीच करायचा आहे. तर कशा प्रकारे टीच करते ते पुढं दिसेनच तुम्हाला. तर या पद्धतीने आपण शिलाई मारून घेऊ. तर हा कपडा जो आहे तो पूर्ण आपल्याला आतमध्ये फोल्ड करायचा आहे अशा प्रकारे. आणि या जी दोन कपडे आहेत त्याला शिलाई मारून घ्यायचा आहे, दोन्ही पार्टला तसंच करून घ्यायचं आहे. आता हे आपण बाहेर काढून घेणार आहेत. हे पण आपल्याला असंच बाहेर काढून घ्यायचं आहे. हे पहा अशा प्रकारे. आता आपल्याला याला काजी बटन पट्टी बसून घ्यायचा आहे. इथं मी एक पट्टी काढलेली आहे, तर या साईडने काट आहे, तर या काटाच्या साईडने नाही, इकडच्या साईडने मी इथे जॉईंट करून घेणार आहे.
तर हे पाहू शकतात मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपला हा तयार झालेला आहे पॅटर्न. तर तुम्हाला आवडला का नक्की कमेंटद्वारे सांगू शकतात. तर तुम्हीही तुम्हाला असा three piece prince cut blouse शिवायचा असेल तर नक्की तुम्ही शिवून पहा, परफेक्ट बसणार आहे. तर चला तर मैत्रिणींनो, भेटूत उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.